मित्रांनो नमस्कार. Stock Trading Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इंट्राडे ट्रेडिंग याविषयी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, मी इंट्राडे ट्रेडिंग करू की डिलिव्हरी ट्रेडिंग करू, सगळ्यात जास्त पैसे कुठे कमवू शकतो, असे अनेक प्रश्न शेअर मार्केटमध्ये नवीन येणाऱ्या लोकांना पडतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंट्राडे ट्रेडिंग आणि डिलिव्हरी ट्रेडिंग म्हणजे काय हे बघणार आहोत. दोघांचे काय फायदे आहेत, काय तोटे आहेत हे सुद्धा बघणार आहोत, जे तुम्हाला शेअर मार्केटमध्ये नक्की काय बघायचे आहे यासाठी मदत करतील. व्हिडिओ खूपच नॉलेजेबल आहे होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिले बघूया इंट्राडे ट्रेडिंग. इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे काय? मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये जेव्हा आपण शेअरची खरेदी विक्री करतो त्याला ट्रेडिंग असे म्हणतात. मित्रांनो, शेअर बाजारामध्ये आपण एखादा शेअर बाय किंवा सेल करतो या प्रक्रियेला ट्रेडिंग असे म्हटले जाते. मित्रांनो, ही ट्रेडिंग प्रक्रिया जेव्हा एका दिवसामध्ये होते एका दिवसामध्ये होते त्यालाच इंट्राडे ट्रेडिंग असे म्हणतात. म्हणजे सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी मार्केट चालू झाल्याच्या नंतर शेअर घेत आपण विकत घेतला आणि तीन वाजून तीस मिनिटाच्या अगोदर जर शेअर आपण परत सेल केला, विकला, तर त्याला ही इंट्राडे ट्रेडिंग असे म्हटले जाते. इंट्राडे ट्रेडिंग. मित्रांनो, या शेअरची खरेदी विक्री प्रक्रिया ही एकाच दिवशी चालू असते. समजा एखादा व्यक्ती आपण विकत घेतलेला शेअर आप सेल करायचा विसरला तर तो शेअर मार्केट बंद होण्याच्या वेळेला म्हणजे साडेतीनच्या अगोदर हा आपला जो ब्रोकर असतो तो आपली पोझिशन ॲटोमॅटिक स्क्वेअर अप करत असतो, म्हणजे सेल करत असतो. मित्रांनो, लवकरात लवकर नफा कमवणे हा इंट्राडे ट्रेडिंगचा हेतू असतो. एक्सपर्ट ट्रेडर ज्यांना टेक्निकल अना अनालिसिसचे सखोल ज्ञान आहे ते इंट्राडे ट्रेडिंग करतात. मित्रांनो, इंट्राडे ट्रेडिंगचे फायदे आणि तोटे कोणते हे आ आपण आज पाहून घेऊया. त्यामध्ये सर्वात प्रथम आपण इंट्राडे ट्रेडिंगचे फायदे जाणून घेऊया. पहिला फायदा, इंट्राडे ट्रेडिंगमध्ये आपल्याकडे जरी कमी रक्कम असेल तरीसुद्धा आपण ब्रोकरने दिलेले मार्जिन वापरून जास्त रकमेचे ट्रेड करू शकता. यामध्ये ब्रोकरचे मार्जिन वापरल्याबद्दल आपल्याला कोणत्याही प्रकारच्या व्याज देण्याची गरज नाही. मित्रांनो, मार्जिन मार्जिन म्हणजे ब्रोकरचे मार्जिन म्हणजे काय? मित्रांनो, एखादा शेअर जर शंभर रुपयाला असेल तर तो इंट्राडे ट्रेडिंगसाठी आपल्याला फक्त वीस ते पंचवीस रुपये वीस ते पंचवीस रुपये देऊन आपल्याला तो शेअर बाय करता येतो. शंभर रुपयाला शेअर असेल तर वीस ते पंचवीस रुपये देऊन आपण तो शेअर बाय किंवा सेल करू शकतो. म्हणजे वीस ते पंचवीस टक्के आपल्याकडे मार्जिन म्हणजे पैसे जरी असतील वीस ते पंचवीस टक्के तरी आपण शंभर रुपयाचा शेअर हा बाय करू शकतो किंवा सेल करू शकतो. याबद्दल ब्रोकर कोणतेही व्याज आकारत नाही, त्यामुळे आपल्याकडे कमी रकमेमध्ये जास्त शेअर बाय किंवा सेल करता येतात. मित्रांनो, दुसरा फायदा आपण पाहूया इंट्राडे ट्रेडिंगचा. इंट्राडे ट्रेडिंगमध्ये आपण रोजच्या रोज अमर्यादित प्रॉफिट कमावू शकतो. इंट्राडे ट्रेडिंगमध्ये आपण स्टॉप लॉस वापरत असल्याने आपले नुकसान कमीत कमी आणि प्रॉफिट हा चांगला होत असतो, प्रॉफिट चांगला होत असतो. परंतु इंट्राडे ट्रेडिंगमध्ये आपण स्टॉप लॉस लावून काम केलेले उत्तम राहते, त्यामुळे प्रॉफिट चांगल्या प्रकारे कमावू शकतो आपण इंट्राडे ट्रेडिंगमध्ये. कमी पैशामध्ये जास्त प्रॉफिट हे इंट्राडे ट्रेडिंगमध्ये भेटत असते. मित्रांनो, इंट्राडे ट्रेडिंगचा तिसरा फायदा आपण पाहूया. इंट्राडे ट्रेडिंगमध्ये आज खरेदी केलेले स्टॉक आजच विकणे बंधनकारक असल्याने आपले पैसे अडकून राहण्याची भीती नसते, म्हणजे आपले पैसे अडकून राहत नाहीत. इंट्राडे ट्रेडिंगमध्ये आपले पैसे जे असतात ते अडकून राहत नाहीत, तेच पैसे आपण दुसऱ्या दिवशी ट्रेडिंगसाठी वापरू शकतो. हा तिसरा फायदा आपण पाहिला. मित्रांनो, चौथा फायदा, इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे टेक्निकल चार्ट आणि कॅन्डलस्टिक पॅटर्न शिकण्याची सुवर्ण संधी असते. कॅन्ड असे बरेच पॅटर्न इंट्राडेमध्ये तयार होतात, त्यातील योग्य पॅटर्न निवडण्याचा कालांतराने आपल्या नजरेला सराव होतो. मित्रांनो, इंट्राडेमध्ये आपण सतत चार्ट बघत राहिल्यामुळे आपल्याला कॅन्डलस्टिक पॅटर्न, चार्ट पॅटर्न हे बघून सराव होत असतो. मित्रांनो, आपण रोज रोज इंट्राडे ट्रेडिंग केल्यामुळे आपल्यामध्ये एक शिस्तबद्धता आणि संयम येतो. हा पाचवा फायदा इंट्राडे ट्रेडिंगचा आहे. मित्रांनो, आता आपण इंट्राडे ट्रेडिंगचे फायदे पाहिले. आता इंट्राडे ट्रेडिंगचे तोटे काय काय आहेत, तोटे काय काय आहेत हे पाहून घेऊया. इंट्राडे ट्रेडिंगचा पहिला तोटा आहे, इंट्राडे ट्रेडिंग हे अडिक्टिव्ह अडिक्टिव्ह असते, म्हणजेच त्याचे व्यसन आपल्याला लागू शकते. ज्यांना असे व्यसन लागले आहे त्यांना ज्या दिवशी मार्केटला सुट्टी असते त्या दिवशी अजिबात चैन पडत नाही. हा पहिला तोटा. मित्रा मित्रांनो, इंट्राडे ट्रेडिंगचा दुसरा तोटा आहे, इंट्राडे ट्रेडिंग ट्रेडिंगमध्ये जर आपले अंदाज चुकला अंदाज जर चुकला तर मोठा लॉस होऊ शकतो मोठा लॉस होऊ शकतो आणि आपले पैसे आपण गमावू शकतो. त्यामुळे इंट्राडे ट्रेडिंगमध्ये आपण स्टॉप लॉस लावून काम केले पाहिजे. मित्रांनो, इंट्राडे ट्रेडिंगचा तिसरा तोटा आपण पाहूया. इंट्राडे ट्रेडिंगमध्ये जास्तीत जास्त नफा कमावण्याच्या नादात आपण ओव्हर ट्रेडिंग करतो आणि त्यामुळे आपल्याला फायद्यापेक्षा नुकसान होण्याची शक्यता ही जास्त असते, नुकसान होऊ शकते. त्यामुळे इंट्राडे ट्रेडिंगमध्ये ओव्हर ट्रेडिंग करू नये. हा तिसरा तोटा आपण इंट्राडे ट्रेडिंगचा पाहिला. मित्रांनो, इंट्राडे ट्रेडिंगचा चौथा तोटा आहे ओव्हर ट्रेडिंग के केल्यामुळे आपल्याला भरमसाठ ब्रोकरेज भरमसाठ ब्रोकरेज द्यावं लागते ब्रोकरला आणि गव्हर्नमेंटला सुद्धा चार्जेस द्यावे लागतात. बऱ्याच आपण बऱ्याच वेळा फायद्यात असून सुद्धा ब्रोकरेज आणि टॅक्समुळे आपले मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो, ओव्हर ट्रेडिंग केली नाही पाहिजे, त्यामुळे नुकसान होऊ शकते. हा चौथा तोटा आपण इंट्राडे ट्रेडिंगचा पाय तोटा पाहिला. त्यानंतर आपण पाचवा तोटा पाहूया. इंट्राडे पोझिशन जर आपण सव्वा तीन पर्यंत क्लोज केली नाही, जे आपण जो शेअर बाय केलेला आहे जो शेअर बाय केलेला आहे तो जर सव्वा तीनच्या अगोदर स्क्वेअर अप केला नाही, विकला नाही, तर ती पोझिशन ब्रोकर क्लोज करतो. ब्रोकरनी जर ती पोझिशन क्लोज केली त्या बदल्यात भरमसाठ चार्जेस हा ब्रोकर आकारत असतो. त्यामुळे हा एक तोटा इंट्राडे ट्रेडिंगचा. त्यामुळे आपण आपली पोझिशन ही सव्वा तीनच्या अगोदरच क्लोज केली पाहिजे. मित्रांनो, सहावा तोटा इंट्राडे ट्रेडिंगचा आहे. इंट्राडे ट्रेडिंगमध्ये मोठमोठ्या ऑपरेटर्सकडून रचलेल्या सापळ्यामध्ये आपण अगदी आरामात अडकतो आणि आपले बरेचसे स्टॉपलॉस हिट होतात. आपण जे स्टॉपलॉस लावत असतो इंट्राडे ट्रेडिंगमध्ये ते स्टॉपलॉस हिट होत असतात. हा एक तोटा इंट्राडे ट्रेडिंगचा आहे. मित्रांनो, सातवा तोटा आहे इंट्राडे ट्रेडिंगमुळे आपल्या मनात तणाव वाढतो आणि त्यामुळे वेगवेगळे मानसिक विकार होण्याची शक्यता असते. इंट्राडे ट्रेडिंगमध्ये बराच लॉस झाला तर ट्रेडर कायमस्वरूपी नैराश्यात जाऊ शकतो आणि अनपेक्षित पाऊल उचलू शकतो. असे मित्रांनो, आपण एकूण इंट्राडे ट्रेडिंगचे सात तोटे पाहिलेले आहेत. मित्रांनो, आपण इंट्राडे ट्रेडिंगविषयी फायदे आणि तोटे पाहिलेले आहेत. तर मित्रांनो, यावरून आपण जर ट्रे शेअर मार्केटमध्ये नवीन आलेला असाल तर कृपया करून इंट्राडे ट्रेडिंग करण्यापूर्वी शेअर मार्केटविषयी संपूर्ण माहिती घ्यावी आणि नंतरच इंट्राडे ट्रेडिंग करावी. सुरुवातीला नवीन आल्या आल्या आपण डिलेवरीमध्ये डिलेवरीमध्ये शेअर खरेदी करू शकतो. चांगल्या चांगल्या कंपन्यांचे शेअर आपण खरेदी करून इन्व्हेस्टमेंट करू शकतो. त्यामुळे नवीन लोकांनी शक्यतो नवीन मार्केटमध्ये आल्या आल्या डिलिव्हरीमध्ये शेअरमध्ये गुंतवणूक करणे गरजेचे आहे. इंट्राडे ट्रेडिंग ही आपण टेक्निकल ॲनालिसिस, फंडामेंटल ॲनालिसिस करून ट्रेडिंगचे प्रकार, चार्ट हे शिकूनच आपण इंट्राडे ट्रेडिंग केली पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.